लेकरासाठी तुम्हाला चिंता लागली.
हो,
बरं बरं बरं. तुम्हाला लेकरू झालं नाही,
आम्हाला लेकरू झालं नाही महाराज.
तुम्हाला लेकरू झालंच नाही,
बारा वर्ष झालं लेकरू झालं नाही.
तुम्हाला लेकरू झालंच नाही.
आम्हाला लेकरू झालं नाही.
लग्न झालं तसं एकदा झालं नाही का?
काला बोंबलत होत्या झाल्याला.
नाही झालं नाही काय म्हणालो?
लेकरू झालं नाही महाराज.
तुम्हाला लेकरू झालंच नाही, तुम्हाला लेकरू झालंच नाही,
नाही, आम्हाला लेकरू झालं नाही.
तुम्हाला झालं नाही, तुमच्या बायकोला झालं नाही,
अजून काही शिल्लक आहे का?
नाही झालं नाही का म्हणालो?
लेकरू झालं नाही महाराज.
बरं बरं बरं.
हो हो, लेकरा करता काहीतरी एखादी उपाय सांगा.
लेकरू झालं नाही, सांगू का उपाय?
हा हा,
काय करा, त्या सुटरवाल्या आजीला वटीत घ्या.
कोण्या?
इथं बसले शेकापाशी.
नाही, लेकरू चांगला आहे.
लेकरू चांगला आहे, जन्मल्या जमल्या साठ किलो भरते.
हे
होय हो.
हो, मी तरी म्हणालो केदो झाला आपल्याकडेच बघालय.
मग कुणीकडे बघायला होतो आजीला?
नाही, लेकरू चांगला आहे.
लेकरू चांगला आहे.
हो
काय बाळस आहे त्या लेकराला?
हो, लेकरू वटीत मावणार नाही.
ए, लेकरू चांगला आहे.
टाळू जर भराय गेलं तर दोन किलो तेल पुरणार नाही.
ए काय म्हणाव काय, घेना का वटीत आजीला?
नाही, अशी लेकरं वटीत घेणार नाही.
मग काय करता?
काहीतरी लेकरा करता एखादी उपाय सांगा.
लेकरासाठी उपाय सांगू का?
हो हो, काहीतरी एखादी तोडगा सांगा.
तुम्ही काय करा, काय सांगू तोडगा, या आजीनं हातावर धरली गुडगा.
हा हा, धर देख बाबू, म्हातारा माणूस आहे, पायाला कळ लागते.
होय हो, बसून बसून कळ लागली.
हा हा,
काय करा,
सांगा म्हणले तोडगा.
तोडगा सांगायचं.
हो,
शंभर टक्के तुम्हाला लेकरू होईल,
तोडगा सांगल्याबरोबर लेकरू मग करावं लागते तोडगा.
लेकरू होते. हो, तुम्ही काय करा,
काय करायचं महाराज?
गावामध्ये जायचं, गावामध्ये जायचं,
हा, गावामध्ये जाऊन काय करायचं?
पाच सहा दिवसाची बाळातीन बाई बघायचं
बर,
आणि त्या लेकराच्या गांडी खालचे भरके भरके पाच सहा बाळा ते आणायचे.
हुड असलं काय सांगू नको रे बाबा.
लेकरू पाहिजे की नाही तुम्हाला?
नाही, लेकरू पाहिजे मात्र असलं काही सांगू नका.
तुम्ही काय करा,
मी अण्णा गेलं तर जमते काय?
मग कोणाला आणायला होता?
म्या दोस्ताला वाटला होतो, हे टाकीकडला मग दोस्तच उभा राहिलेला.
कोट आहे तुमचा दोस्त? हे दोस्त आहे का तुमचा?
हो
लेकरू तुम्हाला पाहिजे, दोस्त काला आणायला उगाच उगाच.
हा, नाही आपलं ऐकायचं काम दोस्त.
मग तुम्ही काय करा, ते दोस्त ऐकी नाही गेला, इथं काठीवाला आहे दोस्त, इथं काठीन बॅटरीवाला, त्या दोस्ताला जायला वा.
हा,
<laughs>
बर.
हो.
बाळा ते आणून काय करायचं महाराज?
घरी बाळा ते आणायचं.
हा.
घरी बकेट मी त्याला दोन दिवस भिजू घालायचं.
बर.
हो.
भिजू घालून
दोन दिवसाला असा पिळून असा घट दोन गिलास रस काढायचा.
हा हा.
हो.
बर.
एक गिलास तुम्ही पिया, एक गिलास तुमच्या बायकोला द्या.
हा. बर.
गट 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 पिले की पटा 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 लेकर होतात महाराज.
हे असलं काय सांगू नका बापू.
किती लेकर घ्या, एक टरक भरून लेकर होता तुम्हाला.
हे असलं काही सांगू नका.
होय हो. हा,
काहीतरी एखादी देवाधर्माचा उपाय सांगा.
देवाचा उपाय तुम्ही काय करा,
हा हा. काय करू महाराज?
कोण्या तरी देवाची सेवा करा.
बर.
तुमच्या घरी कोणचं दैवत आहे म्हणले महाराज?
आमचे वाडवडील पहिल्यापासून करत गेले घोड्यावरल्या देवाची सेवा.
घोड्यावरलं दैवत म्हणजे खंडोबा.
हा हा. हो.
हाक मारलं की धावणारा, नवस केलं की पावणारा.
हा हा.
या देवाची सेवा विसरलं तर घरामध्ये खेळ सुद्धा लावणारा.
वा वा.
खेळ खंडोबा भारी.
महिमा या देवाची न्यारी,
ठाण बसविला माळेगावच्या माळावरी,
संगी बानू माळसा सुंदरी,
भोळ्या भक्ताचा कैवारी.
आले विघ्न तोच निवारी.
असा माझा मल्हारी मार्तंड आहे.
हा हा.
म्हणून या देवाची सेवा करावं लागते महाराज.
काय हरकत नाही, जाऊ का देवाच्या सेवेला,
जा म्हणले महाराज तुम्ही देवाच्या सेवेला,
होईल काय पोटी संतती आम्हाला.
तुम्हाला शंभर टक्के लेकरू झाल्याशिवाय राहणार नाही.
सांगितलं कोणा त्या प्रधानानं.
प्रधानानं सांगितल्याबरोबर
राजानं आपली सभा बरखास्त करून
राजानं आपली सभा बरखास्त केली
राज्य होत ते प्रधानाच्या हवाली केला.
आणि आपल्या राजवाड्यामध्ये आला आणि आपल्या आस्तुरीला हाक मारली.
बर. हा. आगाग नारी सुंदरा,
बोला बोला धनी मालका.
अग खायलीस पियालीस तर राहिली, परंतु चिंता लागली मला.
औ हा, तुम्हाला काय चिंता लागली उगच्या उगच?
तुला हाय का काही चिंता?
मला काही चिंता नाही, तुम्हाला लई चिंता आहे.
हा हा.
का ग बाई लोड म्हणलं तर गावाची पल्ली वड म्हण. तुम्हाला थोडी चिंता आहे का नावण्या गावाची?
अग चिंता लागली नारी सुंदरा,
बरं, कयाची चिंता लागली म्हणले कारभारी?
बारा वर्ष झाले आपल्या लग्नाला.
कालपासून म्हणालो माय माया कारभारीला काय चिंता लागली, कयाची चिंता लागली.
हो हो.
काल तुमच्या तोंडावर अशी लिंबासारखी टवटव धार होती, आज काऊन तुमच्या तोंड वाळलेल्या दुर्नावनी दिसाले बाई?
हा.
हा नाही लई हिव पडायला ना रे सुंदरा.
काय झालं माय तुम्हाला? लई थंडी पडली.
हो थंडी न व्हायला तसं.
बरं बरं.
हो आव.
कारभारी काय झालं तुम्हाला?
अग लेकरा करता चिंता लागली, चलो मी देवाच्या सेवेला.
कुठं चल्या म्हणले कारभारी?
अरुण्या जंगलामध्ये जाईल, देवाची सेवा करील आणि देवाकडून लेकरू मागून आणील.
बरं बरं बरं. देवाकून लेकरू मागून आणता नका कारभारी, देवाच्या सेवेला जाऊ नका.
हा हा नाही नाही, मी देवाच्या सेवेला गेल्याशिवाय राहणार नाही.
देवाची सेवा लई अवघड राहते कारभारी.
काही करील, देवाची सेवा करील आणि देवाकडून एक लेकरू मागून आणील.
मी तुम्हाला जाऊ देणार नाही.
मी गेल्याशिवाय राहणार नाही.
मी तुम्हाला जाऊ देणारच नाही.
नाही नाही, मी गेल्याशिवाय राहणार नाही.
मी तुम्हाला जाऊ देणार नाही.
मी गेल्याशिवाय राहणार नाही.
तू काहून ऐकीना हर
अरे तुला बोलायली का मग?
मग केदो सांगाल नाही का माणूस की जाऊ नका माय, जाऊ नका माय, जाऊ नका माय म्हणून आपल्याला लावलंय का?
कसं व्हायला मार मारील मुचकाडी तर थोबाड फोडील तुला.
कोणाला मारतोस? कोण मारते?
मी
मुका बसरे हुडगुळ तोंड्या. बसू का?
कसं व्हायला कुठं आहे पटक?
बसू का? बडग इथं आहे, ढोलकीवर बसलं या.
हा उगा गुणान बस म्हणालो. अरे तुला बोल नको म्हणालो.
बसू का?
उगा गुणान राय मला राग,
जवा तवा जवा तवा मला जार तुला बोलायला योग.
मला राग आण नको म्हणालो.
बसू का?
कसं व्हायला?
बकळास रागाचा लग्न झालं तसं तो राग फायलो.
हा
जाऊ जा माय काय म्हणाव, जाऊ जा माय काय म्हणाव, म्हणजे रेस करायला योग.
उगा गुणान राय म्हणालो. मी काय तुला करून घेत नव्हतो. उगा गुणानं संसार कर.
हो बकळा संसार करणारा आजवर हिंडलाय देशोदेशी ना आता बसलाय म्हणजे तुळशीपाशी मोठा संसार करणारा.
हा कसं व्हायला?
तुला कोण करून घेऊन आलत?
मी बी तुला करून घेणार गेलतो. उगा गुणान राय म्हणालो.
मी तुला करून घेणार गेलतो, या आजीने सोयरीक लावली म्हणून करून घेतलो.
कोण्या?
ये बसलेल्या
मी बी तुला करून घेत नव्हतो. उगा जाऊ जाऊ काय व्हायला आपल्याच.
नाही तुम्हाला मी करून घेत नव्हतो.
मी बी तुला करून घेत नव्हतो.
आजी म्हणली लय नवरदेव चांगला आहे म्हणली.
हो
मी काय बघायला नाही काय नाही, आणि येऊन बघायला गेलं तर काय निघाला पस्तीस किलोचा.
हा उगा गुणान राय कसं आलं?
बसू का?
हा
हो याच गुणान तुला करून घेणार गेलतो.
मी बी तुला करून घेणार गेलो. चहा पीचे.
बसू का?
उगा गुणान राय.
कोणतं? आणि ते चांगला होता नवरदेव. नाही तर तुझ्या आधी मला बकळ मोठे मोठे साहेब बघायला ते तुला कोण करून घेऊ लागतं?
मी कोण कोण आलत?
पहिल्या बारलाच मला शरद पवार बघायला ते बाई,
हा हा
त्याला सुद्धा करून घेतलो नाही.
बर अजून?
दुसऱ्या बारीला
हा,
मला नरेंद्र मोदी सुद्धा बघायला आलता बाई.
त्या दोघालाच करून घ्यावं की मग,
तू माझ्या मुळावर बसला होतास किती दिवसाचा?
नाही तर दोघालाच करून घ्यायचं.
नाही तर मोदी साहेबालाच करून घेत होतो.
हा,
मोदी साहेब मला पहिल्या बारलाच म्हणला, बाई मला करून घे म्हणला, निवडून आल्यावर तुला गॅस देतो म्हणला होता.
काय म्हणला? बर, गॅस म्हणला, गॅस म्हणला, बोबडी हास काय?
हो गॅस म्हणला गॅस. हो हुंडा घेताना कळी नाही का बोबडी आहे ती?
आणि कवा दिला हुंडा?
दिल नाही तर कसं केलाय?
कोणाजवळ
या आजीजवळ दिला की पन्नास हजार रुपये हुंडा.
दे मग आजी.
हो
उगा गुन्हा राय म्हणालो, मला राग आण नको म्हणालो.
हो बकळाच रागाचा बसू का?
सोड,
<laughs> आजीला का भेडवाला बापू? आधी थंडी वाजायली म्हणजे दोन तीन शाला पा शाला पांघरून बसली. हो
उगा गुन्हा राय म्हणालो ना.
बसावं का?
केदोळ झालं भांडालीस, कसं आलं
काय करतोस?
ना? जे म्हणलेलं आणून दिलो, कसं आलं?
हो काय आणून दिलास बापू?
त्या थोबाडीतच आणि नवऱ्याला बापू म्हणतात की
काय म्हणू मग आता बापू म्हणा?
नाही? बापू म्हणाली का?
काय व्हायला बापू म्हणले ना, आपण दोघंच हा टिकोबा आणि टिकोबी.
हा,
मी तुम्हाला बापू म्हणतो, तुम्ही मला माया म्हणत राहा. काय व्हायला?
ए
हो
गुन्हा राय.
काय होते?
बरं जाऊ दे, भांडण करू नको.
हा
जे पाहिजे ते आणून देईल.
जे पाहिजे ते आणता.
हो, का आणायचं नारी सुंदरा?
काय नका कारभारी, मला दोन नवीन निघालेल्या साड्या आणा म्हणले कारभारी.
हा हा, नाही मला काही कळणार ते साडीच.
तुम्हाला काही कळणार?
हा हा
मग तुम्हाला जर काही कळणार गेलं
हा,
तर भाग बसलेल्या आजीला घेऊन जा संग.
कोण्या पहिलाम केलेल्या का?
हो
आणि कोणत्या साड्या आणायच्या नारी सुंदरा?
कारभारी, दोन नवीन निघालेल्या साड्या आणा.
अ कोणत्या?
एक आणा नेटची आणि एक आणा उधारीची.
हा, ते का भाई नेटन उधारी?
तुम्हाला कळणार काय?
हा हा,
नेट म्हणजे नगदी आणायचं, उधारी म्हणजे आपल्या मागं बसलेल्या आजीच्या खात्यावर एक आणा.
बर.
हो
अजून का आणायचं नारी सुंदरा?
अजून एक आणा की माय.
काय आणायचं नारी सुंदरा?
मग या दोस्तींना काय आणा काय?
हे तुझी दोस्ती नव्हे का?
ए मै दोस्तीन होई.
आणि हिचं नाव काय आहे नारी सुंदरा?
माझ्या दोस्तींचं नाव माहित नाही तुम्हाला?
नाही, तिचं नाव काय आहे म्हणली?
या माझ्या दोस्तींचं नाव आहे धबधबा.
हा, धबधबा
ए नर नर्मदा नर्मदा.
होय हो, हा नरबंदा आहे नाव तिचं.
ते होय नरबंदा.
हो हिचं नाव गोपीचंदा.
आणि हिच? हा,
हो होय.
आणि या दोघीला काय घ्यायचं?
दोघीला एक आणा का माझ्या गावन?
हा, आणि याचं वय आहे काय आता गावन लिवायला?
ए नाही लेवाय का आलं?
आणि दोघीत एक
दोघी एक नाही, माणसे एक एक आणा.
काय पाय अडकून पडता काय त्याला वाटत?
गावन आणायचं आहे ना, आणि आता लेतात काय गावन?
हो गावन आणा न लेवाय का याच्यापेक्षा मथाऱ्या बाया लेवायत गावन चांगलं राहते गावन.
बर.
कुठं बस स्टँड राहिना, कुठं फाटा राहिना, उग समळम ढमळम बाका राहते का नाही, थंडी वाजना काय ना.
हा बर. अग जाऊ दे मला देवाच्या सेवेला, देवाची सेवा करील आणि देवाकून एक लेकरू मागून आणील.
होय हो जाता म्हणले कारभारी जाता
हा हा
जा म्हणले धनी मालका, परंतु देव लेकरू दिल्याशिवाय वापस याच नाही.
बर. नाही नाही, जोपर्यंत भगवंत लेकरू देणार नाही तोपर्यंत मी राजवाड्याला परत येणार नाही.
हा जा जा जा.
तेवढा राजा निघाला कुठं देवाची सेवा करण्याकरता.
आ त्या राजानं काय केलं, आपली सभा बरखास्त करून
हातामध्ये पंचारती घेतला.
आपलं राज्य जे होतं ते प्रधानाच्या हवाली केला आणि तेवढा राजा निघालाय त्या ठिकाणी महाराज
हा हा देवाची सेवा करण्याकरता.
देवाची सेवा करण्यासाठी निघाला. हातामध्ये पंचारती घेऊन मारुतीच्या देवळाला आला.
बर.
मारुती राया वंदिन तुझे पाय, कृपा दृष्टी करुणी मजकडे पाहेगा.
वा वा.
दोन हस्तक तिसरं मस्तक
चरणी लोटांगण दिला.
चरणी लोटांगण देऊन गाव सोले घावा नगर सोले पैठाण,
हा हा तेवढा आपल्या वस्तीला नमस्कार करून
राजानं वनाचा मार्ग धरिला हो.
बर.
वनाच्या मार्गाने निघाला.
हा हा
जंगल लागला टोकाट, कुठे दिसे ना पाऊल वाट.
करवंताच्या जाळ्या उचुचांना निवडंकाचे झाड दातुरवन.
एका जर जागी जाळी हल्ली तर बारा बारा कोस जंगल हलू लागला.
एवढ्या महारण्या जंगलामध्ये राजा येऊन पावन झाला.
नाही लिंबाला शेजार झाडी दाट किर, वेळू वाके करकर असा जंगल लागला भयंकर.
एक माळ चढावं एक माळ उतरावं.
अशा जंगलामध्ये येऊन राजा पावन झाला.
हो हो.
कुठे दिसेना पाण्याचा जिवाळा,
नाही मनुष्याचा थारा,
नाही पाकराचा वारा.
एवढ्या महारण्या जंगलामध्ये राजसर येऊन पावन झाली.
एवढ्या जंगलामध्ये राजा आलाय.
हो हो.
तहान लागली, तहानीने जीव व्याकुळ झालाय.
बर.
कुठं मला देव दिसल देवा.
इकडं तिकडं पाण्याचा शोध करू लागला.
जंगलामध्ये हिंडून हिंडून परेशान झाला.
फाता फाता तीन.
दिवस निघून गेले,
पोटामध्ये अन्न नाही, पाण्याचा थेंब सुद्धा नाही.
पाण्या वाचून कंठ सुकला देवा.
तीन दिवस झालं पोटामध्ये अन्न नाही.
हो हो.
त्यावेळेस देवाची धावा करू लागला.
आता भक्ती कशी राहते ते कळू लागली कोणाला त्या राजाला.
माणसावर जेव्हा संकट येते तेव्हा देव कळते.
हा हा.
अंगात आली तापकी देवा तूच मजा माय बाप,
अंगातली निघून गेली ताप,
मग होते देवाच्या बापाचा बाप.
कोणाचंच ऐकत नाही.
कोणाच माणूस ऐकिना.
हा हा.
जेव्हा संकट आले घरावरी
त्यावेळेस देवाची धावा करते.
देवाची धावा करते, तसं राजाला देव कळू लागला.
हा हा.
खरंच भगवंताशिवाय मला आता कोणी सोडिणार नाही.
बर.
त्यावेळी देवाची धावा करू लागला.
हा.
धाव खंडेराया पाव मल्हारी, धाव मार्तंडा भैरवा, धाव माझ्या भोळ्या देवा, अशी त्या देवाची धावा करू लागला.
ओहो. हा हा. वा वा. इकडं तिकडं जंगलामध्ये हिंडाला.
हिंडून हिंडून परेशान झाला.
हा हा.
तेव्हा एका उंच कड्यावर गेला.
बर.
कड्यावर जाऊन त्या ठिकाणी वाकून बघितला, थंडगार पाण्याचा झरा दिसला.
हो. बर.
अंशापोटी तीन वंजळी पाणी प्राशन केला आणि वड्याच्या वरी निघाला.
हा हा.
तर त्या ठिकाणी वड्याच्या वरी निघाला तर एक बेलाचं झाड दिसलं.
हा. बर.
एक वडाचं झाड, थंडगार सावली त्या वडाची.
वा वा.
तर त्या वडाच्या झाडाखाली एक जुन्न पडकं मंदिर होतं.
कोण्या देवाचं मंदिर असल?
जाऊन बघा म्हणून त्या मंदिराजवळ गेलाय.
मंदिरामध्ये वाकून बघितला.
वाकून बघितला तर त्या ठिकाणी महादेवाची मोठी साळंक आहे.
बर.
कमर इतका गवत वाढलंय.
तेवढं गवत आपल्या हातानं उपटून काढून
देऊळ झाडिले चौकोनी,
आतशी पडले थंडगार पाणी.
थंडगार पाणी शिपला, झाडून पुसून मंदिर निर्मळ केला.
बर.
आणि त्या महादेवाच्या पिंडीवर असं वंजळीनं पाणी आणून त्या महादेवाच्या पिंडीवर टाकू लागला.
बेलाचे पान तोडू लागला.
महादेवाच्या पिंडीवर वाहू लागला.
हा हा.
हिरवा हिरवा बेल संभा वाहीन तुला देवा वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा भेट द्या मला, औंढ्याच्या नागनाथा भेट द्या मला, परळीच्या वैजनाथा भेट द्या मला.
हिरवा हिरवा बेल संभा वाहिना तुला देवा वाहिना तुला, औंढ्याच्या नागनाथा भेट द्या मला, परळीच्या वैजनाथा भेट द्या मला, भेट द्या
हो हिरवा हिरवा बेल संभा वाहीन तुला देवा वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा भेट द्या मला, परळीच्या वैजनाथा भेट द्या मला, औंढ्याच्या नागनाथा भेट द्या मला.
हो हिरवा हिरवा बेल संभा वाहिना तुला देवा वाहिना तुला, आवड्याच्या नागनाथा भेट द्या मला, परळीच्या वैजनाथा भेट द्या मला, आवड्याच्या नागनाथा भेट द्या मला.
आ मंदिर तुझे सर्व तीर्थ, सासा सुनाच्या विहिरी सर्व तीर्थ,
सासा सोनाच्या विहिरी सर्व तीर्थ, सासा सोनाच्या विहिरी सर्व तीर्थ,
मंदिर तुझे देवा किती आहे सार, सासा सुनाच्या विहिरी सर्व तीर्थ.
सासा सोनाच्या विहिरी सर्व तीर्थ, सासा सोनाच्या विहिरी सर्व तीर्थ.
बेल दौना वाहू बाई भोळ्या राजाला, माझ्या सांब शिवाला, औंढ्याच्या नागनाथा भेट द्या मला, परळीच्या वैजनाथा भेट द्या मला, परळीच्या वैजनाथा भेट द्या मला.
ओ हिरवा हिरवा बेल संभा वाहिना तुला देवा वाहिना तुला, औंढ्याच्या नागनाथा भेट द्या मला, परळीच्या वैजनाथा भेट द्या मला, औंढ्याच्या नागनाथा भेट द्या मला.
आ आ गावामध्ये पाची पांडव भीमा अर्जुन, माळावरी देवा तुझा बाळराज ठाण,
माळावरी देवा तुझा बाळराजा ठाण, माळावरी देवा तुझा बाळराजा ठाण.
ए गावामध्ये पाची पांडव भीमा अर्जुन, माळावरी देवा तुझा बाळराजा ठाण.
माळावरी देवा तुझा बाळराजा ठाण, माळावरी देवा तुझा बाळराजा ठाण.
बेल दौना वाहू बाई भोळ्या राजाला माझ्या सांब शिवाला. औंढ्याच्या नागनाथा भेट द्या मला, परळीच्या वैजनाथा भेट द्या मला.
हिरवा हिरवा बेल संभा वाहिना तुला देवा वाहिना तुला. औंढ्याच्या नागनाथा भेट द्या मला, परळीच्या वैजनाथा भेट द्या मला, औंढ्याच्या नागनाथा भेट द्या मला.
आ चंद्र पाहुनी रथा फिरतो, रथा फिरतो नागनाथाचा.
रथ हा फिरतो नागनाथाचा, रथ हा फिरतो नागनाथाचा,
आ चंद्र पाहुनी रथा फिरतो, रथा फिरतो नागनाथाचा.
रथ हा फिरतो नागनाथाचा, रथ हा फिरतो नागनाथाचा.
आन बेल दौना बाहू बाई भोळ्या राजाला माझ्या सांब शिवाला. औंढ्याच्या नागनाथा भेट द्या मला, परळीच्या वैजनाथा भेट द्या मला, परळीच्या वैजनाथा भेट द्या मला.
ओ हिरवा हिरवा बेल संभा वाहिना तुला देवा वाहिना तुला. औंढ्याच्या नागनाथा भेट द्या मला, परळीच्या वैजनाथा भेट द्या मला, औंढ्याच्या नागनाथा भेट द्या मला.